तुम्ही आज कुठे निघालात?
आज अकलूजला रॅलीमध्ये निघालो.
कोणाची रॅली आहे?
सुरज भैया देशमुख यांची.
देशमुख यांची. तुम्ही बुलेट जिंकण्यासाठी की सुरज भैयाच्यासाठी झालेला?
नाही नाही, सुरज भैयासाठीच आम्ही चाललो.
तुम्हाला काय वाटतं, माढ्यामध्ये कोण उमेदवार फिक्स होईल?
सुरज भैया फिक्स होईल असं माझं.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण त्यांचं लोकमत बी तसं आहे आणि कार्य बी तसंच आहे.
त्याच्या काय आहे तुमच्या हातामध्ये?
टोकन आहे.
कुपन दिलंय.
कुपन आहे.
काय वाटतं, माढा तालुक्यामध्ये अजून शरदचंद्रजी पवार साहेब यांनी उमेदवार फिक्स केले नाही, तुम्हाला काय वाटतं की नवीन चेहरा आमदार कोण असावा?
सुरजभाई असावा की.
सुरज भैयाचं काय काम आहे साधारण?
एक नंबर काम आहे सुरजभाई. सगळ्या गोरगरिबा श्रीमंत सगळ्या धरून सगळं स्वच्छ काम करायचं सगळं.
पारदर्शकपणा आहे.
एक नंबर.
आता गुडघ्याला भाषण बांधून तर भावी आमदार म्हणून लय जण या माढा तालुक्यामध्ये इच्छुक आहेत, परंतु नक्की 100% तुम्हाला काय वाटतं कुणाला तिकीट फिक्स
आपल्या सुरजभाई तिकीट असं वाटतं बघा.
असं माढा तालुक्याचा नवीन चेहरा आपल्याला कोणाचा घेऊ असं वाटतं?
सुरज भैयासारख्या माणसाची तालुक्याला गरज आहे. उदार माणसाची, खाणाऱ्या माणसाची नाही, असे कार्य करणाऱ्या स्वकर्तृत्व, हां, कार्यसम्राटसारख्या माणसाची तालुक्याला, माढा मतदारसंघाला नितांत गरज आहे.
कार्य माढा तालुक्यातील आमदार कोण होईल असं तुम्हाला काय वाटतं, नवीन चेहरा?
तसं तर आमचं मार्गदर्शक रावसाहेब नाना देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरजभाई यांना तिकीट मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. माढा तालुक्यामध्ये भावी आमदार हे गुडघ्याला भाषण बांधून सध्या तयार आहेत. प्रत्येकजण आपापल्या ताकदीनं या ठिकाणी माढ्याचा उमेदवार कोण आहे शरदचंद्र पवार साहेबांनी अजून तरी डिक्लेअर केलेलं नसून प्रत्येकजण आपली ताकद या ठिकाणी पणाला लावते. काही ठिकाणी सोशल मीडियावर तर माढ्याची गरज एकच सूरज, म्हणजे सुरज भैया देशमुख यांचंही नाव चर्चेमध्ये गेलं जातं आहे. आणि या अनुषंगानं टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये मोटरसायकल रॅली मोठ्या प्रमाणात काढली जाते. आदरणीय सूरज भैया आहेत, आपण त्यांच्याशी विचारणार आहोत की भैयासाहेब, इतिहास टेंभुर्णीच्या इतिहासामध्ये हा पहिल्यांदाच एवढा मोठा मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि आपलं नाव या आमदारांच्या रेसमध्ये आहे असं समजलं जातं आहे.
असं समजलं जातं आहे, पण तसं आयोजन करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की आज जर का बघायला गेलं तर 84 वर्षाचा युवक आपल्या सर्वांना कुठंतरी उत्स्फूर्त असं प्रेरणा ते देत आहेत. असे या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडं पाहता आपण युवकांनीही चांगली चळवळ उभी केली पाहिजे आणि त्याच्यातून पण एक चांगलं मोठं कार्य उभं राहिलं पाहिजे. असं असताना आज मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं आदरणीय विजयदादा मोहिते पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून जो आज कार्यक्रम अकलूज येथे घेण्यात येतो आहे, त्या कार्यक्रमाचा आशय असा आहे की या देशाचे गृहमंत्री राहून गेलेले या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब यांचा वाढदिवस मागील 4 तारखेला होऊन गेला. त्या दिवशीच आपला पक्षप्रवेशही झाला आणि तो अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम आज मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं अकलूज येथे घेण्यात येतोय. आणि त्या कार्यक्रमामध्ये या महाराष्ट्रामध्ये मागील लोकसभेला नवनिर्वाचित खासदार महाविकास आघाडीकडून जे निवडून आले त्यांचासुद्धा भव्यदिव्य असा सत्कार तिथं कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाला आपल्या वतीनंही माढा विधानसभा क्षेत्रातून एक चांगली ताकद आणि चांगला मित्रपरिवार त्या विचारामध्ये कुठेतरी असला पाहिजे, एकवटला पाहिजे या दृष्टिकोनातून ज्यावेळेस विचार केला त्यावेळेस असं समजलं की आपण एक टू व्हीलर रॅलीचं नियोजन केलं तर ते चांगलं राहील आणि त्याला आज खूप मोठ्या प्रमाणात असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास 2-2.5 हजारच्या वरतीच गाड्या आपल्यासोबत तिथं त्या कार्यक्रमाला एकवटून येणार आहेत आणि याचा आनंद आहे.
आपण या जे उत्स्फूर्तपणे युवा सन्मान रॅली काढलेला आहे यामध्ये पण आपण एक लकी ड्रॉच्या पद्धतीनं रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट पण ठेवलेली आहे. याबद्दल काय वाटतं तुम्हाला की बुलेट ठेवण्याचा हेतू काय?
बुलेट ठेवण्यामागं खरं तर एकच हेतू आहे की ज्यावेळेस या कार्यक्रमाला आपण जात असताना एवढ्या मोठ्या संख्येने टू व्हीलर तिथे एकवटणार आहेत, आपल्या हाकेला ओ देऊन एवढी जनसंख्या इथं येणार आहे, तर त्यांची पण आपण काळजी कुठेतरी घेतली पाहिजे. प्रत्येक जणांना शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि शिस्त पाळायची असेल तर त्याला ती बक्षीस पण मिळालं पाहिजे. मग जर का शिस्त पाळणार असतील आणि त्याला बक्षीस द्यायचं आहे तर टू व्हीलर रॅलीच्या निमित्तानं काय द्यावं, तर ती टू व्हीलर दिली गेली पाहिजे. पण टू व्हीलर कोणती, तर त्याच्या स्वप्नातलीच टू व्हीलर असली पाहिजे. म्हणून आपल्याकडं समोर इथं दिसते ती बुलेट आपण या बक्षीस समारंभात आपण आज देणार आहोत. आणि त्याचा मूळ उद्देश मात्र एवढाच आहे की एखाद्याही मित्रपरिवारातील एखाद्याही सदस्याला दुखापत कुठेतरी झाली नाही पाहिजे, त्यानं ते शिस्तीचं पालन केलं पाहिजे, मद्यपान नाही केलं पाहिजे. आणि या सगळ्या अटी शर्ती घालून आपण कुपन त्यांना वाटलेलं आहे आणि जर का याचं उल्लंघन केलं तर ते कुपन आपण काढून पण घेणार आहोत. याचा मूळ उद्देश या सर्व लोकांची माझ्यावर प्रेम करणारे, आमच्या रावसाहेब नानांवरती प्रेम करणारे, या सर्वांच्या काळजी हेतूनच आपण ती बुलेट ही बक्षीस ठेवलेलं आहे.
पवार साहेब, आदरणीय विजयदादा त्यांना जी योग्य वाटेल तो उमेदवार ते देतील. आमच्यावर जी जबाबदारी सुरज भैयावर असेल किंवा आमच्या सर्व मित्रपरिवारावर असेल, ती जी जबाबदारी पक्ष आणि नेते देतील ती आम्ही सार्थपणे पार पाडू, एवढी ग्वाही तुम्हाला देतो.
सोशल मीडियावर आता बघितलं तर मी परवा पोस्ट टाकली होती की आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या मनात नेमकं काय चाललंय आणि माढ्यासाठी नवीन चेहरा म्हणून आपण ज्यावेळेस पोस्ट मी टाकली होती त्यावेळेस इतक्या कमेंट आले होते की सुरज भैया यामध्ये समोर अग्रेसर नाही जाते आणि तरुणांच्या लाईक कमेंट त्यामुळे जास्त आहेत.
सुरज भैयानं गेल्या अनेक वर्षामध्ये ह्या तालुक्यामध्ये, ह्या परिसरामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व धर्मातील, सर्व जाती धर्मातील युवकांना बरोबर घेऊन अनेक उपयोगाचे अडीअडचणीचे उपक्रम त्यांनी राबवून समाजाला मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे.
त्या माध्यमातून तो लोकांचा आवडता झालेला आहे. परंतु पक्ष श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे आणि त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करून त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभा राहणार.
तर आता जर पाहिलं तर खरं तर माढ्यामध्ये भावी आमदार गुडघ्याला भाषण बांधूनच बांधलेले आहेत, परंतु आदरणीय शरद पवार चंद्रेश साहेब यामध्ये काय नेमकं भूमिका घेतात आणि माढ्याचा जो नवनिर्वाचित आणि नवीन चेहरा, नवीन आमदार कोण असेल हे मात्र येणाऱ्या काळामध्ये समजणार आहे. मी कॅमेरामन हर्षवर्धन गाडेसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.